AW पोर्टलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, जे काही लाडकी बहीण योजना असतील किंवा कोणत्याही प्रकारच्या योजना असतील, त्या योजनेचं फॉर्म भरत असताना तुम्हाला अनेक अडचणी येतात, समस्या येतात. तर या समस्यांचं सोल्युशन तयार करण्यासाठी, समस्यांचं सोल्युशन होण्यासाठी तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. तो हेल्पलाईन नंबर आहे 9861717171. हा व्हॉट्सॲप नंबर आहे. तो तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर पुढे जी काही प्रोसेस आहे ते आपण आता लगेच पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. सर्व अपडेट त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला दिली जात आहे. तर आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हा व्हॉट्सॲप क्रमांक सेव्ह केल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर बघा, थोडंसं लोड पण होऊ शकतं. या ठिकाणी पहा, या ठिकाणी हेल्पलाईन दिलेली आहे. अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्रातील जनतेच्या सक्षमीकरणासाठी समर्पित आहे आणि जनतेला राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी हा व्हॉट्सॲप किंवा ही हेल्पलाईन आहे. या ठिकाणी तुम्हाला मेसेज करायचा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला हाय म्हणून त्या ठिकाणी मेसेज सेंड करा. यानंतर तुम्हाला तुमची भाषा निवडण्यासाठी तुम्हाला ॲटोमॅटिकली एक मेसेज येईल. मराठी, हिंदी, इंग्रजी आहे. तुम्ही एक भाषा निवडा. मी या ठिकाणी मराठी भाषा निवडलेली आहे. मराठी भाषा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. बघा, पुणे विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण विभाग असेल, जो काही तुमचा विभाग दिलेला असेल तो तुम्हाला या ठिकाणी विभाग निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येईल. यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडा तुमचा, जो काही सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, जो काही तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडा आणि पुढे सेंड करा. यानंतर तुम्हाला पुन्हा सेम मेसेज येईल, जिल्हा निवडल्याबद्दल तुमचं अभिनंदन असेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. निवडावरती गेल्यानंतर तुमचं जुन्नर असेल, शिरूर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, पुरंदर असेल, जो काही तुमचा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. मतदारसंघ निवडून झाल्यानंतर पुढे यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर, लिंग जे आहे ते निवडायचं आहे. पुरुष, स्त्री जे काय असेल ते तुम्ही निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे सेंड करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा वयाचा ग्रुप म्हणजे 23 ते 28मध्ये आहात का, 29 ते 34मध्ये आहात का, 35 ते 40मध्ये आहात का, जर काही तुमचा एज ग्रुप असेल तो या ठिकाणी निवडायचा आहे आणि पुढे सेंड करायचा आहे. यानंतर तुम्हाला योजनेची निवड करायला सांगितली जाईल. बघा, लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, बळीराजा मोफत वीज योजना आहे, मुलींना मोफत शिक्षण योजना आहे, त्याचप्रमाणे शेतकरी योजना आहे. बऱ्याच सर्व काही योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणत्याही योजनेबद्दल जो काही प्रॉब्लेम असेल तर ते योजना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यामुळे बघा, ज्या योजनेबद्दल तुम्हाला प्रॉब्लेम असेल ती योजना तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. आता या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजना सध्या सुरू आहे, तर लाडक्या बहीण योजनेबद्दल काय प्रॉब्लेम आहे का त्यासाठी आपण प्रयत्न करूया. या ठिकाणी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सेंड केलेली आहे.
आता पहा, या ठिकाणी लाडकी बहीण योजना सिलेक्ट केल्यानंतर जी काय लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. किती रुपये मिळणार आहेत, पात्रता काय आहे, त्याचप्रमाणे त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र काय आहेत. त्याचप्रमाणे बघा, जे काही लाडक्या बहीण योजनेसाठी कोणत्या ठिकाणी अर्ज करता येईल ती लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑफलाईन अर्ज कुठे मिळणार हे सांगण्यात आलेलं आहे आणि शेवटची तारीख किती असेल फॉर्म भरण्याची ती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी प्रॉपर पद्धतीने दिलेली आहे. सिलेक्ट here या ठिकाणी केल्यानंतर या ठिकाणी मदत तुम्हाला हवी असेल कोणत्या कारणामुळे तर त्या ठिकाणी मदत या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि मदत वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही प्रॉब्लेम्स असतील म्हणजे कोणतं बघा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे का त्या ठिकाणी, तर किंवा अर्ज करण्यास मदत कोणती हवी आहे का, ॲप संबंधित कोणती समस्या आहे का, वेबसाईट संबंधित कोणता प्रॉब्लेम आहे का, त्याचप्रमाणे परराज्यातील कोणत्या कागदपत्राबद्दल तुम्हाला अडचण आहे का किंवा इतर कोणती समस्या असेल तर ती समस्या तुमची निवडायची आहे. आणि समस्येवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या मोबाईल नंबरद्वारे तुम्हाला कॉल येईल आणि कॉल आल्यानंतर तुमची समस्या जी काय असेल ती तुम्हाला या ठिकाणी मांडायची आहे.